टाइम आहे सकाळ, आज दिवस आहे पाचवा. केडी सेट, गुड मॉर्निंग भावा.
साईराम साईराम.
चहा प्यायला, चहा बिस्किट घ्यायला. ओम साईराम. Yes bro, Sairam Sairam. चला मग चाय वगैरे पिऊ आणि निघतेले, भेटूया तुम्हाला. फायनल आपण पहिला टेक घेतलाय घोटी गावामध्ये. नाश्ता करायला बसले सगळी पोरं. छान. साईराम साईराम. इकडे अर्धी कंपनी आहे, अर्धी इकडे गँग आहे. ओम साईराम पशाबाय, साईराम पशाबाय, साईराम बुवा, साईराम साईराम साईराम. बारक्या सेठ आवी बाय, साईराम. चला मग नाश्ता विष्टा करू आणि इथं फेमस आहे पोहे, भेटतो तुम्हाला नंतर. फायनली आपण 1-1.5 तासानंतर नाश्ता टेकवर पोहोचलो आहे. तिकडे नाश्ता टेक आपला बघू शकता, तिथे टेम्पो लागलेत. आपली गँग सगळी, फक्त ओम साईराम गँग. चला मग भेटूया आपण नाश्ता विष्टा करून झाल्यावर. ओके, फायनली आपण नाश्ता विष्टा करून निघालो ना. आपले आयडिया आलेले आहेत सगळ्यांचे, सगळ्यांचे आयडी. ओम साईराम.
ओम साईराम.
ठीक आहे, आयडी हे बघा, आयडी बघा यावरची जी आपल्या. चला मग आता दुपारच्या हॉल्टला पोचू आपण, मग भेटतो नंतर आहे तुम्हाला. पोचलो आपण, सगळी गँग आहे आपली. आयडी घातले आज. यस ब्रो, यस यार. कुणाल सेठ
चल पटापट पुढे चार तर लावायचे.
चार तर लावते. टॉपर कोण आहे? संचित स्टँड. जरा इकडे बघा, कॅमेरा हात करा. ओम साईराम. आणि बेचला पोरं कोण कोण आहेत? बेचवाले खूप आहेत. चला मग हॉल्टला आलोय. इथं हॉल्ट आहे बघा तुम्ही, हा बघा हॉल्ट आहे इथे. चला भेटूया मग आता, फ्रेश बिशूया, भेटतो. ओम साईराम. तर फायनली हॉल्टवरती पोचलो आपण. आरती बिती झाली, आरतीची शूट केली वाटतं, बघू जरा असेल तर टाकू नक्की.
बघू जरा.
कशा साईड बघा झोपलाय.
साईराम भाऊ, साईराम.
साईराम थकलाय फुल.
फुल टाकले, फुल जाम झाले पाय.
चला मग भेटूया आपण आता, जेवू आणि मग डायरेक्ट तुम्हाला निघतेले भेटतो डायरेक्ट. चला बाय बाय. ओम साईराम.
ओम साईराम.
पालखी निघाली आता आपण दुपारच्या हॉल्टवरून. ओम साईराम.
ओम साईराम.
आज मोठ्या लोकांचा ओम साईराम. साईराम आटा का?
हा साईराम.
हे आमचा कांडा यार.
हा चला मग पालखी निघाली, आपण पण निघूया, थोडा आरामात निघू. योग्यादा खूप दिवसांनी, काल नव्हता भेटलास.
आज आंघोळ करायला गेलेलो ना, आज
काल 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 रात्री पण नव्हता भेटला नाही.
हा, रात्री तिथे चायनीज होता ना आपला, चायनीज.
ओके.
आमचा कवळा योगेश दा.
हा.
कोणाचा नंबर विंबर खाली असेल तर भाव आपला आहे.
आपल्या लिंकला द्या, कमेंटमध्ये सांगा नक्की.
चला भेटूया निघतोय तुम्हाला. फायनल आता आपण निघालोय हॉल्टवरून. मागाशी दाखवलं, शूट केलं आपण पालखी नेला. आता आम्ही मागून निघतो, कारण आम्ही लास्ट डबा आता मोस्टली तरी 4 दिवस झाले ना लास्ट डबा आपला, लास्ट डबाच आहे आमचा. आरामात आरामात जायचं, तरी पण आम्ही लवकर पोचतो आरामात जाऊन पण. तर कुणाल शेठ आणि भाई ID भेटले, आता काय टेन्शनच नाही. सगळे आहेत पुढे, पब्लिक आहे मागे, पशा आहे, कल्प्या शेठ. चला मग भेटतो तुम्हाला, थोडं थोडं शूट करत राहील आणि डायरेक्ट मग संध्याकाळच्या आरतीला भेटतो डायरेक्ट. चला ओम साईराम. तर फायनली 1 तासाचं रनिंग करून आपण आलो एकदम पुढे. सगळी गँग आपले आहे, सगळी माहोल फुल आहे. बाबू साईराम, संकेत उदम पण सोबत आहे. चला आता आपण पोचू. वाजले 5:15, 5:30, 5:45पर्यंत आपला आरतीचा ट्रेक आहे संध्याकाळचा. तिकडून मग परत सगळे सोबत जाणार आपण. मग चला भेटतो डायरेक्ट आरतीच्या स्पॉटला किंवा मध्ये आता थांबू तर थांबू, तेव्हा भेटतो डायरेक्ट. चला ओम साईराम.
फायनल आरती वगैरे झाले, चाय वगैरे पितोय. योगादा साईराम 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 पब्लिक साईराम साईराम साईराम. चला भेटतो चाय बिटलीत जाऊन. तर फायनल आरतीवरून निघालो. आरती बिरती आपल्या आहे. ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम,
अरे बाय, राधे राधे. ओम साईराम ओम साईराम.
बॅच भेटले आम्हाला.
आज बॅच भेटलंय.
ओम साईरामचा बघू शकता तुम्ही बॅच.
मंगलसूत्र मंगलसूत्र आपलं लायसन मंगलसूत्र तेच आहे.
मग लायसन भावा.
चला मग भेटतो नंतर, मध्ये मध्ये शूट करतो आणि भेटतो तुम्हाला मग. चला ओम साईराम. जलाने वाले सबकी पुकार सुन ले ओ कब्रिस्तान वाले, पुकार सुन ले ओ कब्रिस्तान वाले, आते से धीरे से हौले से मस्का मलना मस्का लगाने वाले, आते से मस्का मलना मस्का लगाने वाले, आते से मस्का मलना मस्का लगाने वाले. तर फायनली आता हॉल्टवर पोचू आपण 5-10 मिनिटात. घोटी मार्केटमध्ये आम्ही मेन सिन्नर घोटी रोडच्या मार्केटला आहे. विनायक शेठ नेहमीप्रमाणे आता रात्रीचा मग आम्ही लाचच्या डब्यालाच आहे. सकाळी पण लाट डबा, दुपारी पण लाट डबा असतोच आपला. काय नाही, आरामात चाललोय. पोरं आपली सगळी पोरं व्यवस्थित ठीक आहे. फक्त ओम साईराम. चला ओम साईराम ब्रो. ओम साईराम. बघू शकता हॉल्टवर आलोय आपण. नवीन हॉल्ट आहे आपला या वर्षीचा. सगळी गँग, सगळी गँग.
हॉल्टला आता फक्त एकच गोष्ट, सारेगमप कारवा, साईंची सदाबहार गाणी आणि पदयात्रेच्या आठवणी.
कारवा
आम्ही तुम्हाला भेटणार एकाच गर्दीत, ते म्हणजे
साईच्या शिर्डीत.
बोला हो.
ओम साईराम.
भेटूया आपण हॉल्टवर आलोय.
जय. एक एक बघू शकता आजचा हॉल्ट आपला. चला मग बॅगा बिगा आपल्या बघू कुठे लावल्यात त्या, मग भेटतो तुम्हाला. तर फायनली हॉल्टवर पोहोचले, सगळी बॅगा बिगा लावल्यात. बाबा कसं वाटलं आज घोटीचा प्रवास?
मस्त मजा आली बा, मजा आली मस्त.
कुणाल शेठ
किती जण सोबत होतो आपण? 20 जण सोबत होतो.
पण आज समजलं ना यावर्षी वन साइड वन साइड.
हा, यावर्षी नाही मला पटापट आलो रे, पटापट आलो.
संकेत उदम कसं वाटलं भाऊ? पहिला वर्ष आहे. 4 तारीखची वाट बघतोय भाऊ. केडी शेठ सायराम बाय.
साईराम भाई पहिला डबा होता आज, पहिला डबा. मन्या शेठ, मयूर शेठ, पहिला वर्ष कसं वाटतंय?
अरे खूप मजा येते भावांनो.
गाणेकर साईराम. साई थांबा बोलतात. साईराम भावा. अजय भाई पेर कैसे अभी? ठीक आहे ना, चले बालगुडे. साईराम भाई. चला मग भेटू, थोडा फ्रेश विश होऊया आणि मग डायरेक्ट बघू भजन विजन असेल तर भजनाचं शूट करू किंवा डायरेक्ट आरतीचं शूट करू. मग भेटतो, चला. ओम साईराम.
बाबा के दीवाने मरते नहीं, बाबा के दीवाने मरते नहीं, दफनाए जाते. बाबा के दीवाने मरते नहीं, दफनाए जाते. कबर खोल के देखो, अंदर दम पे दम.
मारे जाते.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए,
बाबुआ चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए,
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए,
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए. क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे साई की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे साई की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे साई की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे साई की है दुनिया दीवानी.
तू ही राजा है, तू ही महाराजा, तू ही खुदा है, तू ही ख्वाजा.
तू ही खुदा है, तू ही ख्वाजा, तू ही खुदा है, तू ही ख्वाजा.
माने या न माने सिर्फ तू ही जाने, माने या न माने सिर्फ तू ही जाने. समुंदर में जितना. अरे आला रे आला रे आला, ओम साईराम पालखी वाला. अरे आला रे आला रे आला, ओम साईराम पालखी वाला. धारावीची रशान कुंभारवाड्याचा मान, धारावीची रशान कुंभारवाड्याचा मान, पालखी घेऊन चांदा निघाला. अरे आला रे, अरे आला रे, अरे आला रे, आला रे, आला रे, अरे आला रे, आला रे, आला.
ओम साईराम पालखीवाला.
अरे आला रे, आला रे, आला,
ओम साईराम पालखीवाला.
अरे आला रे,
आला रे, आला, ओम साईराम पालखीवाला.
निशाण उठले पालखी निघाली, साई भक्तांची धांदल झाली.
साई भक्तांची धांदल झाली, साई भक्तांची धांदल झाली.
निशाण उठले पालखी निघाली, साई भक्तांची धांदल झाली.
साई भक्तांची धांदल झाली, साई भक्तांची धांदल झाली.
वाटे विराज रूप साई भक्त खूप, विराट रूप साई भक्त कृपा मुखाने ओम साईराम बोला. अरे आला रे, अरे आला रे, अरे आला रे, आला रे, आला रे, अरे आला रे, आला रे, आला. ओम साईराम पालखीवाला. अरे आला रे, आला रे, आला. ओम साईराम पालखीवाला. अरे आला रे, आला रे, आला. ओम साईराम पालखीवाला. पालखी साकोली पाट्याला पोचली, तिथं जागाच नाही उरली, तिथं जागाच नाही उरली, तिथं जागाच नाही उरली. पालखी ठाकूरली पाट्यात शिरली, तिथं जागाच नाही उरली, तिथं जागाच नाही उरली, तिथं जागाच नाही उरली. ओम साईरामवाले पाहून चक्क झाले, ओम साईरामवाले पाहून चक्क झाले, कसं सांभाळू या भक्तांना. अरे आला रे, अरे आला रे, अरे आला रे, आला रे, आला रे, अरे आला रे, आला रे, आला. ओम साईराम पालखीवाला. अरे आला रे, आला रे, आला. ओम साईराम पालखीवाला. अरे आला रे, आला रे, आला. ओम साईराम पालखीवाला. असे आवड साई भक्तांची, ओम साईराम पालखीत जायची, ओम साईराम पालखीत जायची, ओम साईराम पालखीत जायची. असे आवड साई भक्तांची, ओम साईराम पालखीत जायची, ओम साईराम पालखीत जायची, ओम साईराम पालखीत जायची. सुभाष नगरवाला ओम साईराम झाला, सुभाष नगरवाला ओम साईराम झाला, साईरामात रंगून गेला. अरे आला रे, अरे आला रे, अरे आला रे, आला रे, आला रे, अरे आला रे, आला रे, आला. ओम साईराम पालखीवाला. अरे आला रे, आला रे, आला. ओम साईराम पालखीवाला. अरे आला रे, आला रे, आला. ओम साईराम पालखीवाला. चल पाय शिर्डीला, ओम साईरामवाला निघाला. चल पाय शिर्डीला, ओम साईरामवाला निघाला. ओम साईरामवाला निघाला साईबाबांच्या भेटीला. ओम साईरामवाला निघाला साईबाबांच्या भेटीला. साईबाबांच्या भेटीला न पालखी घेऊन कांद्याला. साईबाबांच्या भेटीला न पालखी घेऊन कांद्याला. तारीख 26 जानेवारी ठरली, साऱ्या भक्तांच्या मनात भरली, साऱ्या भक्तांच्या मनात भरली, साऱ्या भक्तांच्या मनात भरली. 26 जानेवारी ठरली, साऱ्या भक्तांच्या मनात भरली, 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 साऱ्या भक्तांच्या मनात भरली. कुंभारवाड्यात चावल झाली, पालखी शिर्डीला निघाली, पालखी शिर्डीला निघाली, पालखी शिर्डीला निघाली. कुंभारवाड्यात चावल झाली, पालखी शिर्डीला निघाली, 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 पालखी शिर्डीला निघाली. मी निघालो तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? चाललं बोलावणं साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला.
साई नाम की माला जप कर जीने वाला हूँ, साई नाम की माला जप कर जीने वाला हूँ. अरे पालकी वाले दादा मैं तो ओम साई वाला हूँ, पालकी वाले दादा मैं तो ओम साई वाला हूँ. पालकी वाले दादा मैं तो ओम साई वाला हूँ, पालकी वाले दादा मैं तो ओम साई वाला हूँ. साई नाम की माला जप कर जीने वाला हूँ, साई नाम की माला जप कर जीने वाला हूँ. बड़ी दूर से मैं तेरे दर पे आया, बड़ी दूर से मैं तेरे दर पे आया. फरियाद सुन लो ओ मेरे बाबा, फरियाद सुन लो ओ मेरे बाबा.
शिर्डी के साई बाबा रे, शिर्डी के साई बाबा रे.
ख्यालों में तू है, निगाहों में तू है, ख्यालों में तू है, निगाहों में तू है, तेरी आरज़ू है, तेरी जुस्तजू है, तेरी आरज़ू है, तेरी जुस्तजू है. तू है पत्ता पत्ता, तू है डाली डाली, तू है पत्ता पत्ता, तू है डाली डाली, मेरे साई बाबा की महिमा निराली, मेरे साई बाबा की महिमा निराली. शिर्डी के साई बाबा रे, शिर्डी के साई बाबा रे, ओ मेरे साई, शिर्डी के साई बाबा रे, शिर्डी के साई बाबा रे, बाबा रे आजा रे साई.
बाय मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाय मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाय मी नव्हते बाणात, आणि काळूबाईचं वार माझ्या भरलं अंगात, आणि काळूबाईचं वार माझ्या भरलं अंगात, आणि काळूबाईचं वार माझ्या भरलं अंगात. सरसरून काका माझ्या आला अंगावर, घामाघूम झाले अंग कापतया थरथर. सरसरून काका माझ्या आला अंगावर, घामाघूम झाले अंग कापतया थरथर. कुंकवाचा मलवटा भरला भांगात, कुंकवाचा मलवटा ग भरला भांगात, आणि काळूबाईचं वार माझ्या भरलं अंगात, आणि काळूबाईचं वार माझ्या भरलं अंगात.
काळूबाईचं वार माझ्या.
खंडोबरायत येडबाई लागल मुरलीला, लागल्या मुरलीला येडबाई लागल वाघ्याला. ए खंडोबरायत येडबाई लागल मुरलीला, लागल्या मुरलीला येडबाई लागल वाघ्याला.
तर फायनली भजन पण झालं, मजा आली तुझ्यात ना मग भजनाला?
हा, मस्त मजा आली भजन.
वन साईड भजन, आज भजन वन साईड झालं. तर आता जेवलो जेवलो, झोपायची तयारी चालू आहे आपली. तर आजचा पाचवा दिवस, पाचव्या दिवसाचा ब्लॉग नक्की बघा. जसे चार ब्लॉगला खूप प्रेम दिला तुम्ही आणि सबस्क्रायबर पण वाढत चालत, असं सबस्क्राईब करत जा तुम्ही पण. तर भेटूया आपल्या उद्याच्या ब्लॉगला. चला, ओम
ओम साईराम.
देव उसको एक गोली.